नमस्कार मित्रांनो, मी सुनील रावनंग S R talk या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत करतो. आज आपण कर्णेश्वर या प्राचीन पांडवकालीन मंदिराबद्दल माहिती आणि इतिहास जाणून घेणार आहोत. हे प्राचीन मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील कसबा या गावी आहे. सहाव्या शतकामध्ये पराक्रमी व धार्मिक अशा चालुक्य घराण्याच्या कर्ण या राजाने कसबा संगमेश्वरामध्ये श्री कर्णेश्वर मंदिर उभारले. श्री कर्णेश्वराचे हे मंदिर एकाच काळ्या दगडामध्ये कोरलेले आहे. या मंदिराच्या बांधकामामध्ये कोणत्याही धातूचा वापर केलेला नाही. मंदिराच्या कमानी व भिंती बारीक रेखीव नक्षीकामाने कोरल्या आहेत. ही कोरीव कलाकुसर पाहायला बऱ्याच पर्यटकांची गर्दी होते. संगमेश्वराहून पाच किलोमीटर अंतरावर डावीकडे असलेला एक रस्ता सरळ श्री छत्रपती संभाजी स्मारक येथे जातो. तेथूनच कसबा गाव सुरू होते. त्याच रस्त्यावर सरळ पुढे गेले असता टोकाला उजवीकडे पुरातन श्री कर्णेश्वर मंदिर दिसते. या मंदिरात अंदाजे चार फूट आकारांची एकूण पाच मोठी ताटे आहेत. मंदिराला तीन दारे असून प्रत्येक दारात तीन ताटे आहेत. एका मंदिराच्या मध्यभागी तर उरलेले ताट मंदिराच्या गाभाऱ्यात असून त्यावर मोठे शिवलिंग आहे. हे मंदिर म्हणजे अखंड दगडातील कोरीव कामाचा अप्रतिम नमुना आहे. छतावरील कोरीवकाम केलेल्या देवांच्या असंख्य मूर्ती थक्क करणाऱ्या आहेत. मंदिराबाबत पांडवकालीन एक दंतकथाही प्रसिद्ध आहे. पांडवांनी वनवासादरम्यान कसब्यामध्ये कोंबडा हरवण्यापूर्वी एकाच रात्रीत संपूर्ण मंदिर उभारण्याचा संकल्प सोडला आणि त्या संकल्पानुसार एकाच काळ्या कातीव दगडामध्ये मंदिर कोरल्यानंतर ते थकले भागलेले वीर भोजनासाठी बसले असता देवीने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी पहाटेपूर्वीच कोंबडा हरवला. त्यामुळे आपला संकल्प अर्धवट राहिला असे समजून जेवण अर्धेच टाकून तसेच जेवणाच्या मोठ्या परातीही तेथे उपड्या टाकून पांडव निघून गेले. या कथेची सत्यता पटावी म्हणून आजही तेथे उपड्या पडलेल्या पराती दिसून येतात. याविषयी आणखी एक आख्यायिका सांगितली जाते ती अशी की एकदा पांडव या गावी अपरात्री आले होते. तेथे श्रमपरिहारार्थ बसून भोजन करत असतानाच पहाटेचा कोंबडा हरवला. त्यामुळे पुढे भोजन कसे करायचे असा विचार करून त्यांनी भरलेल्या ताटाला नमस्कार करून ती ताटे तिथे उपडी घातली. हीच ती मंदिरातील पाच ताटे होत. या ताटांखाली धन पुरलेले असावे असे म्हणतात. पांडवांनी निघताना मंदिरातील एका खांबावर त्या काळातील भाषेतून दोन ओळी लिहून ठेवल्या आहेत, मात्र त्याचा अर्थ कळत नाही. मंदिरांचे बांधकाम झाले तेव्हा त्या मंदिराला कळस नव्हता. पुढे कालांतराने तेथील ग्रामस्थांनी दगड, विटा, मातीचा वापर करून उंच कळस उभारला. मात्र काळाच्या ओघात हा कळस ढासळल्याने कोल्हापूर नजीकच्या केळी येथील दगडांच्या शिल्पकाराकडून नूतन कळस घडवून आणला. मंदिराचा मूळ ढाचा मात्र जसाच्या तसाच ठेवला गेलेला आहे. कर्णेश्वर मंदिराच्या बाजूने शास्त्री नदी वाहते. मंदिर परिसरामध्ये श्री गणेशाचेही मंदिर आहे. मंदिराच्या पायथ्याशी नृसिंहाचे मंदिर आहे. हे मंदिर नव्याने बांधलेले आणि प्रशस्त आहे. जवळच सूर्यनारायणाचे मंदिर आहे, परंतु ते दुर्लक्षित अवस्थेत आहे. तेथून दगडी पायऱ्या उतरून खाली गेले असता अलकनंदा नदी लागते. तिला तेथे शास्त्री नदी मिळते. याबद्दलची आख्यायिका अशी की अलकनंदा नावाची अतिसुंदर गणिका तेथे राहत होती. काशीहून एक शास्त्री बुवा संगमेश्वराला काशीरूप देण्याचे प्रयोजन घेऊन तेथे आले असता ते अलकनंदेच्या प्रेमात पडले. तेथे त्या दोघांचा संगम झाला. त्यास संगमेश्वर असे म्हटले जाते. या नदीवर एक घाट असून तेथे खूप जुने shivamandir आहे. तेथेच संभाजीराजे नेहमी बसत असत असे म्हटले जाते. हे संगमेश्वर मंदिर आहे. प्रतिवर्षी माघ वद्य दशमी ते अमावस्या या सात दिवसामध्ये येथे महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात येतो. तर श्रावण सोमवारी परिसरातील भाविक दर्शनासाठी एकत्र जमतात. याच गावामध्ये मंदिराकडे जाताना पूर्वीच्या सरदेसाईच्या वाड्याजवळ औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजांना चार फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी जेरबंद केले. मात्र येथे आज सरदेसाई वाड्याचे कोणतेही अवशेष शिल्लक नाहीत. छत्रपती संभाजीराजांची आठवण म्हणून तेथील ग्रामस्थांनी चौकामध्ये शंभूराजांचा अर्धपुतळा उभा केला आहे. परिसरात श्री जाखमातेचे उंचावर भव्य मंदिर असून होळीनंतर येणाऱ्या पंचमीला शिंपणे हा सण एकमेकाच्या अंगावर रंग उधळून नाचत वाजत गाजत मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी अनेक गावातून मोठ्या संख्येने लोक येथे जमतात व शिंपणे साजरे करतात. त्यावेळी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मटण भाकरीचा प्रसाद दिला जातो. येथे थंड पाण्याचा छोटासा ओहोळ असून डोंगरावरून बाराही महिने पाणी वाहत असते. या झऱ्याचे पाणी अतिशय थंड व गोड आहे. कर्णेश्वर व मार्लेश्वर येथे संगमेश्वराहून जाणे सोयीचे पडते. कोकण रेल्वेचे संगमेश्वर हे रेल्वे स्थानक जवळचे असून मुंबई संगमेश्वर हे अंतर तीनशे पंधरा किलोमीटर तर संगमेश्वर कसबा हे अंतर पाच किलोमीटर आहे. हा मार्ग मुंबई, पनवेल, पेण, महाड, खेड, चिपळूण आणि संगमेश्वर असा आहे. मुंबईतील परळ स्थानकावरून सुटणाऱ्या देवरुख गाडीने संगमेश्वराला जाता येते. त्याशिवाय कोकणात जाणाऱ्या कोणत्याही गाडीने संगमेश्वराला पोहोचता येते. जवळचे रेल्वे स्थानक संगमेश्वर.
तर मित्रांनो, ही होती श्री कर्णेश्वर या प्राचीन पांडवकालीन मंदिराची माहिती आणि इतिहास. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.